नमस्कार मित्रांनो, तसं तर मी RG flow किंवा एल अर्जिनीवर बरेच व्हिडिओ तुम्हाला मी व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की एल अर्जिनीचे बेनिफिट काय आहे. जसं की तुम्ही व्हायग्रा टॅबलेट घेता, व्हायग्रा औषधी आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर ते नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर होतं आणि त्याच्यामुळं आपल्या हृदयाकडं संदेश जातात आणि त्याच्यामुळं हृदयाचे ठोके वाढतात आणि आपल्या शरीरामध्ये सगळीकडं म्हणजे मेंदूमध्ये सगळ्या पार्टमध्ये, पायाकडं, हाताकडं, बोटाकडं, सगळीकडं ब्लड फ्लो आपला जे नायट्रिक ऑक्साईड आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करतो. कारण की नायट्रिक ऑक्साईडचे रूपांतर झाल्यानंतर आपल्या जे रक्तवाहिन्या आहेत ह्या थोडा डायलेट होऊन जातात आणि त्याच्यामुळं हृदय रक्त जास्त फेकतो आणि त्याच्यामुळं हृदय थोडंसं फास्ट पण काम करतं आणि स्ट्रॉंगली पण काम करतं. आणि म्हणून जेव्हा आपण व्हायग्रा टॅबलेट घेतो तेव्हा तुम्ही बघा, तुम्हाला त्याला माहीत नसतं हार्टला की फक्त इंद्रियाकडे रक्त पाठवायचं आहे, तो मेंदूकडे पण रक्त जास्त पाठवतो, त्याच्यामुळे आपल्याला हेडेक होतं. डोळ्यांकडं जास्त आपल्याला रक्त आल्यामुळं आपल्याला थोडं कंजेशन वाटतं किंवा हातापायामध्ये जास्त रक्त वाढल्यामुळं आपल्याला क्रॅम्प्स येतात किंवा हातपाय दुखतात. तर असंच काम हे व्हायग्रासारखे औषधी करतात. आणि त्याच्या हे झालं केमिकलयुक्त. आणि दुसरं जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला आज नैसर्गिक तुम्हाला एक पद्धत सांगणार आहे की ज्याच्यामुळं तुमचं शरीरामधील नायट्रिक ऑक्साईड प्रमाण कसं तुम्ही वाढवू शकता. तर मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने प्रॅक्टिस करीत आहे आणि तुम्हाला या व्हिडिओद्वारा म्हणा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा म्हणा चांगल्यात चांगलं प्रामाणिकपणे तुम्हाला मी काउन्सिलिंग करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, माझी इच्छा आहे की तुमचे जे छोटे छोटे प्रश्न असतात ते तुम्ही घरच्या घरीच सॉल्व्ह झाले पाहिजे. घरच्या त्यासाठी तुम्हाला नाही कोणत्या म्हणजे ऑनलाईन औषधाची गरज पडली पाहिजे किंवा आमच्या सगळ्या डॉक्टरांची गरज पडली पाहिजे. हाच माझा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असतो आणि त्यासाठी तुम्ही माझ्या मराठी व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना पाठवा, जेणेकरून त्यांना पण नॉलेज मिळालं पाहिजे आणि छोट्या मोठ्या गोष्टीसाठी त्यांना पण आमच्यासारख्या सेक्सॉलॉजीची गरजच पडली नाही पाहिजे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की नैसर्गिकरित्या तुम्ही व्हायग्रा तुमच्या शरीरामध्ये कसं बनवू शकता याच्याविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेल की जर पॉसिबल असेल तर रोज सकाळी एक ग्लास बीटरूट ज्यूस घ्या. Beetroot juice without sugar, without ice तुम्ही घ्या. डेफिनेटली एका बीटरूट ज्यूसमध्ये 200 mg हे एल अर्जीनाईन असतं आणि त्याच्यामुळं तुमच्या सगळ्या म्हणजे शरीरातल्या रक्तवाहिन्या हे फुलवण्याचं काम हे एल अर्जीनाईन करतं. कारण की एल अर्जीनाईन पण वायग्रासारखं आपल्या रक्तामध्ये गेल्यानंतर नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर होऊन त्याच्यामध्ये आपल्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लड फ्लो जास्त पाठवतात आणि डायलेट करतात. त्याच्यामुळं प्रत्येक पार्टचा रक्तपुरवठा चांगला चांगला वाढण्यासाठी आपल्याला बीटरूट ज्यूस नक्कीच मदत करतं. नंबर 2 की पालक व्हेरी मतलब कॉमनली आणि स्वस्त अवेलेबल आहे. पालकमध्ये पण खूप नायट्रेट असतात. चांगलं त्याला चांगलं वॉश करून पालकचं तुम्ही सलाद करून त्याच्यामध्ये चांगलं मिरची वगैरे निंबू वगैरे टाकून मस्त एकदम पालकचं सलाद तुम्ही जर घेतलं तर डेफिनेटली पालकची सब्जी, भाजी किंवा सलाद याच्यामध्ये पण नायट्रेट खूप जास्त प्रमाणात असतात. एका गड्डीमध्ये पालकची जर आपण खाल्ली तर कमीत कमी तुम्हाला 150 mg nitric आपलं तुम्हाला एल अर्जीनाईन मिळतं आणि त्याच्यामुळे तुमच्या रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर होऊन त्या तुम्हाला रक्तपुरवठा वाढवण्यासाठी नक्कीच मदत करतं. 3 नंबरवर ठेवणार मी एक अनार. फक्त एक अनार जर तुम्ही रोजचा सकाळी खाल्ला, जर नसेल तुम्हाला खायचं असेल तर विदाऊट म्हणजे हे करून म्हणजे ज्यूस घ्या, त्याच्यामध्ये साखर वगैरे काही टाकू नका. रोज एक ग्लास ज्यूस घेतला तर तुमचं शरीरामध्ये 175 mg L arginine वाढवण्यास हे एक अनार तुम्हाला मदत करू शकतं. मित्रांनो, याच्यापेक्षा औषधी खूप महाग असतात. तुम्ही शिलाजीत मागवता, अश्वगंधा मागवतात, खूप महागडे औषधी असतात. त्याच्यापेक्षा तुम्ही जर घरच्या घरी हे फ्रूट्स जर आणले, जरी थोडे महाग असतील पण तुम्हाला हे नॅचरल आणि विदाऊट एनी साईड इफेक्ट वायग्रासारखे इफेक्ट देऊ शकतात. जर हे तिन्ही जर तुम्ही डेली कंझ्युम जर केलं, याच्यातलं अल्टरनेट पण कंझ्युम केलं तरी तुम्हाला त्याचे नक्कीच बेनिफिट होतील. आणि जर तुम्हाला समजा जर हे शक्य नसेल, तुम्हाला पॉसिबल नसेल आणि तुम्ही कुठे बाहेर गावी असणार, कुठं असणार, तुम्हाला शक्य नाही, ज्यूस बनवणं शक्य नाही किंवा फ्रूट्स आणणं शक्य नसेल, तर त्याचंही आमच्याकडं RG flow नावाचं जे एल अर्जीनाईन आहे, जे प्युअर फॉर्ममध्ये आहे, एक पाकिट तुम्हाला रोज घ्यायचं आहे. रोज जर तुम्ही नॉन डायबेटिक असाल तर सकाळी एक, संध्याकाळी एक, असे एक ग्लास पाण्यामध्ये कालवून, एक ग्लास पाण्यामध्ये कालवून याला जर तुम्हाला सुपर सेक्सी ड्रिंक जर बनवायचं असेल तर याच्यामध्ये अर्धा निंबू पिळा, 2 लवंग कुटून टाका आणि एक अद्रकचा तुकडा टाका किंवा 4-5 थेंब ज्यूस टाका. तर हे सुपर ड्रिंक जे आहे हे तुमच्या शरीरामध्ये nitric oxide खूप चांगल्या प्रमाणात वाढून तुम्हाला व्हायग्रासारखेच इफेक्ट देऊ शकतं. हे ज्यूस तुम्ही सकाळी पण 9च्या अगोदर उपाशीपोटी घेऊ शकता आणि जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी जर तुम्हाला संध्याकाळी करायची असेल तर 1 तासापूर्वी पण हे तुम्ही ज्यूस नक्कीच कंझ्युम करू शकता. याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही, हे शुगरलेस आहे. हे जे एल larginine असतं हेच गोड म्हणजे मुळामध्ये गोड असतं, त्याच्यामुळे सोल्युशन गोड असतं, पण it is a sugarless, याच्यामध्ये साखर बिलकुल टाकलेली नसते. तर मित्रांनो, हे जर तुम्ही घेतलं तर हे पण वायग्रासारखंच इफेक्ट तुमच्या शरीरामध्ये किंवा तुमच्या इरेक्शनसाठी तुम्हाला देऊ शकतं आणि सोपं आणि सिम्पल फॉर्म्युला आहे, हे तुम्ही नक्कीच घ्या. रेग्युलर बेसिसवर तुम्ही महिना 2 महिने 6 महिने घेसाल तर तुम्हाला वायग्रासारखी औषधी घ्यायची गरजच पडणार नाही आणि चांगले तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन मिळतील, दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल. कारण कालच माझ्याकडे एक पेशंट आला, डॉक्टर साहेब मी सकाळी रोज 9 वाजता घेतो पण दिवसभर मला खूप फ्रेश वाटतं, एनर्जेटिक वाटतं. तर म्हणून भरपूर उत्साह, एनर्जी, ताकद वाढवण्यासाठी किंवा स्ट्रेंथ आणि पॉवर वाढवण्यासाठी आणि चांगलं इरेक्शन मिळण्यासाठी जर तुम्ही हे रोजचं RG flow नावाचं हे जे माझ्याकडे सप्लिमेंट आहे हे रोज एक सॅचे सकाळी आणि एक सॅचे संध्याकाळी if you are non diabetic जर घेत असाल तर मला वाटतं तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये इरेक्शन चांगले येण्यासाठी वायग्रासारखी औषधी जे टेम्पररी काम करतात आणि साईड इफेक्ट देणारी औषधी असतात आणि त्याचं ते तुम्हाला ॲडिक्शन होऊ शकतं आणि तुम्हाला हळूहळू डोस वाढवावा लागतो आणि 2 ते 3 वर्षानं जेव्हा तो डोस निकामी होऊन जातो तेव्हा तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम येतो, तेव्हा तुम्हाला पेनाईल इम्प्लांटसारख्या सर्जरीसाठी पण तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. तर मित्रांनो, नैसर्गिक फॉर्ममध्ये पाहिजे असेल तर जसं मी तुम्हाला सांगितलं 3 प्रकारचे ज्यूस सांगितले, ते ज्यूस घ्या किंवा पालक घ्या, याच्यामध्ये भरपूर नायट्रेट आहेत. आणि नसेल पॉसिबल तर RG flow नावाचं एल larginine जे सिरप आहे किंवा सप्लिमेंट आहे ते पण तुम्ही कंझ्युम करू शकता. Very effective, very good. Thank you मित्र.